कुपवाड शहर आणि परिसरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. कुपवाड शहरातील जनता पतसंस्थेत विनयाश्री पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी चेअरमन आदगोंडा गौंडाजे, नरसगोंड पाटील, प्राध्यापक बबन पाटील, साहेबुद्दीन मुजावर यांच्यासह संस्थेचे संचालक उपस्थित होते. गणराज कोऑपरेटिव्ह सोसायटीत स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने यांनी ध्वजारोहण केले. यावेळी निवृत्त सैनिकांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे संस्थापक चेअरमन मोहनबापू जाधव, व्हाईस चेअरमन बाळू चव्हाण, संस्थेच्या सचिव अंजली थो भोयर, संचालक मंडळ, महिला कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृद्ध सेवाश्रम कुपवाड इथे विनयश्री पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन झाले. यावेळी आश्रमाचे संचालक हरिकांत बियानी, दादासाहेब पाटील, महावीर सौंदते, रेव्हरंड प्रकाश काळे, शशिकांत गायकवाड, राजगोंड पाटील, रंगराव शिंपुगडे, डॉक्टर सुप्रिया पाटील आडमोठे, ॲडव्होकेट वैशाली देव देवर्षी, एस पी पाटील, प्राध्यापक ए ए पाटील, मोहनबापू जाधव, मुबारक संधी यांच्यासह आश्रमातील आश्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आश्रमाचे संस्थापक जोसेफ फर्नांडिस यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. शहरातील अनेक संस्था, विद्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा झाला.